नाशिक मधील कुंभमेळाचे काम वेळेत पूर्ण होणं अशक्य त्र्यंबकेश्वर मधील योग्य प्रकारे काम सुरू नसल्याचा साधू महंतांचा आरोप सरकारने दखल घेण्याची मागणी अजित पवार स्वागत काँग्रेस नेते सतीश पाटील यांचं कॉफी विथ कौशिक कार्यक्रमातून मोठं वक्तव्य महाराष्ट्रात बिहार भवन बांधणारच राज ठाकरे महाराष्ट्राचे राजा आहेत का बिहारचे मंत्री अशोक चौधरींचं टीकास्त्र तर त्यांनी त्यांचा राज्य बघावं मनसे नेते अभ्यंकरांचा पलटवार मुंबईकरांना पुढील महिन्यात महापौर मिळण्याची शक्यता भाजपा आणि शिवसेना गटबंदीनं झाल्याने महापौर निवड पुढे आरक्षण सोडत जाहीर झाल्यावर एकतीस जानेवारीला होणार होतं मतदान सोलापुरातील बारशी जिल्हा परिषदेसाठी दोनही शिवसेना आणि दोनही राष्ट्रवादी एकत्र भाजपाला हरवण्यासाठी महाआघाडीची स्थापना राज्यात सत्ता परिवर्तन झाल्यानंतर सर्व नेते आमच्याकडे येणार संजय राऊतांचा दावा तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत राऊतांनी सत्तेचं स्वप्न पाहू नये बावनकुळे यांचा पलटवार मुंबईतील ओशिवरा गोळीबार प्रकरणी अभिनेता कमाल खानला पोलीस कोठडी तीन दिवस राहावं लागणार तुरुंगातच राहुरी तना विभागाच्या हद्दीत प्रेमसंबंधातून उकलगावच्या तरुणाचा खून महिला व प्रियकर पोलिसांच्या ताब्यात पोलीस तपास सुरू विहापूर ग्रामपंचायतीचा कारभार चर्चेत सव्वीस जानेवारीला आत्मदहन सरपंच बय्यण उचा करणारला बळ कोणाचं उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांच्या विरोधात संताप